नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील हॉटेल, बार, रेस्टॉरंटच्या नावाखाली कायदेशीर व बेकायदेशीर छुप्या पद्धतीने चालणारे पब संस्कृतीमुळे म्युझिक सिस्टीम, नाचगाणी, पैशाची उधळपट्टी करणे, नशा करणं यामुळे अल्पवयीन मुले मुली आयुष्य खराब करून घेत आहेत. त्यामुळे तरुणांच्या मध्ये व्यसनाधीनता, गुन्हेगारी, नशा करून बेफाम गाडी चालवणे, महिला मुलींची छेड काढणे असे अनेक प्रकार घडत असल्याने अशा छुप्या पद्धतीने बेकायदेशीर हॉटेल, बार, रेस्टॉरंटच्या नावाखाली चालू असलेल्या पबवर कारवाई करून कायमस्वरूपी बंद करण्याची स्वाभिमानी स्वराज्य सेनेची सांगली जिल्हाधिकारी, राज्य उत्पादन शुल्क अधिकारी, मनपा आयुक्त, पोलीस प्रशासन यांच्याकडे निवेदनाद्वारे केली मागणी. अन्यथा सांगली जिल्ह्यात जन आंदोलन उभा करण्याचा इशारा प्रशांत सदामते, स्वाभिमानी स्वराज्य सेना यांनी दिलाय.